सो चिकन पोपटीसाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा लागणार आहे ऑब्व्हियसली चिकन आणि मुख्य इन्ग्रेडियंट भांबुडीचा पाला, जो मी खूप कमी आणला आहे चुकून, अंडी आणि वालाच्या शेंगा व्हेज लोकांसाठी. त्यानंतर मीठ, तेल, तिखट, आलं लसूण पेस्ट, मॅरिनेट करायसाठी दही आणि लिंबू, हळद, जिरे पावडर आणि चिकन मसाला. So let's start. मॅरिनेशनसाठी दह्यामध्ये थोडीशी पावडर, धने पावडर टाकली आहे. तर आपले चिकन पीस टाकूया. त्यानंतर हळद, जिरे पावडर, चिकन मसाला, लाल तिखट, थोडंसं तूप मोहन म्हणून, चवीनुसार, म्हणजे किती माहिती नाही, मीठ. आता हे सगळं आपण घोळून घेऊया. गार्लिक जिंजरची पेस्ट आणि लिंबू. एकदा सगळं परत घट्ट मिक्स करून घ्या. आणि याला साईडला सोडून द्या 10 ते 15 मिनटं कमीत कमी. ओके, सो चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण शेंगा प्रिपेअर करूया. या वालाच्या किंवा पावट्याच्या शेंगा आहे. शेंगा नीट धुवून घ्या आणि चेक करा, एखादी किडलेली शेंग असू नये. शेंगामध्ये पण सेम तिखट, मीठ, थोडंसं तेल, लिंबूचा रस, हे मस्त मिक्स करून घ्या. आणि एक गोष्ट मगाशी आपल्याकडून राहून गेली, एखाद दुसरा बटाटा त्यात टाका, म्हणजे तो बटाटा असं पाणी शोषून घेईल आणि पोपटी अजून छान होईल. सो काही लोक कापून टाकतात, काही लोक बटाटे चिरा करून टाकतात. आपण कापून टाकूया. So let's ready for the popti. Half an hour wait केल्यावरती आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण सेटअप लावूया. सगळ्यात पहिल्यांदा बेसमध्ये भांबुड्याचा पाला थोडाफार, एक बारीक लेअर लावू शकतो. त्यानंतर बटाटे, शेंगा, तर अधूनमधून चिकनचे पीस, शेवटी अंडी. उरलेलं सगळं मॅरिनेट आपण आताच टाकून देऊया. नावाला म्हणून शेवटचे दोन पाणी टाकूया. अँड झाकण बंद. आणि शेवटी शिट्टी काढून याला मंद आचेवरती एक साधारण 15 ते 20 मिनटं शिजवा. And finally after wait, here we go. आहा, सुपर पोपटी तयार झालेली आहे. Let's serve it. यातून हा पाला वेगळा काढा आणि गरमागरम पोपटीचा आनंद घ्या. धन्यवाद.